सोलापूरचे सांस्कृतिक वैभव असणारे हुतात्मा स्मृती मंदिर येथे आज सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे 1 कोटी 40 लाख रुपये खर्च करून अद्ययावत साऊंड सिस्टीम बसवण्यात आले असून त्याचे उद्घाटन आज हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, सहाय्यक नगररचना संचालक संभाजी कांबळे, मुख्य लेखापाल रत्नराज जेवळीकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, स्नेहल चपळगावकर, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, उपअभियंता महादेव इंगळे, राहुल जगताप, निखिल यादव, बोस कंपनीचे अनिल गिरीम, हुतात्मा स्मृती मंदिर व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, कल्याणी बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील मध्यवर्ती भागातील नाट्यगृह हुतात्मा स्मृती मंदिर हे कलावंतांचे जिव्हाळ्याचे स्थान असून या ठिकाणी 1984 पासून साऊंड सिस्टीम बदलली नव्हती. महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या पुढाकाराने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे संपूर्ण साऊंड सिस्टीमचे नूतनीकरण करण्यात आले असून त्यामध्ये बोस कंपनीची ध्वनी यंत्रणा ठेकेदार युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी कोल्हापूर यांच्यामार्फत बसवण्यात आली आहे. सदर कामाकरता 1 कोटी 40 लाख रुपये खर्च आलेला आहे. अद्ययावत सुविधा त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्याची ध्वनी यंत्राची तपासणी केली. तसेच यावेळी साऊंड सिस्टीमबद्दल असलेल्या त्रुटींबद्दल मक्तेदारांना आवश्यक त्या सूचना दिल्या. सोलापूर मनपाच्या कर्मचारी यांना सदरच्या अद्ययावत सिस्टीमचे योग्य प्रशिक्षण घेण्याच्या सूचना सुद्धा केल्या. या अद्ययावत साऊंड सिस्टीमबद्दल शहरातील कलारसिक प्रेमींना एक चांगलीच पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.